शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी सहकुटुंब सहपरिवार बजावला मतदानाचा हक्क. विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया आज दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात झाली असून आज भराडखेडा इथं शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी मूळ गावी भराडखेडा इथं सहकुटुंब सहपरिवार मतदानाचा हक्क बजावलाय. राज्यात 200पेक्षा जास्त जागा महायुतीला येतील, पुन्हा महायुती सरकार स्थापन होईल, असा दावा शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी भराडखेडा इथं व्यक्त केलाय.
सहकुटुंब सहपरिवार मतदान हक्क बजावला, काय सांगणार?
आज मी माझ्या मूळ गावी भराडखेडा या गावी लोकशाहीचं अत्यंत महत्त्वाचं स्थान असलेलं मतदान करण्यासाठी आज कुटुंबियासमेत प्राथमिक शाळा भराडखेडा येथे आलेलो आहे आणि आज अत्यंत उत्साहामध्ये व शांततेच्या वातावरणामध्ये संपूर्ण गावकऱ्यांनी मतदानाचा हक्क लाईन लावून बजावत आहे. आणि खरं तर मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. लोकशाही टिकण्यासाठी मताची टक्केवारी वाढवणे गरजेचं आहे. म्हणून जास्तीत जास्त मतदान करण्याचं मी जालना जिल्ह्यातील सर्व मतदार बंधूंना विनंती करतो की आपण आपला महत्त्वाचा मतदानाचा हक्क बजावा आणि जास्तीत जास्त संख्येनं मतदान करावं आणि वेळेच्या आत मतदान करावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
राज्यात किती जागा आहेत महायुतीच्या?
राज्यामध्ये शिवसेना व महायुतीचं सरकार सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली जवळपास 200 पार करणारे, 200च्या वरती जागा या महायुतीच्या येत असल्यामुळं पुन्हा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे.